तयारी झालेली आहे आमची, आता निघालेलो आहे आम्ही ओवसायला. मी निघाले आहे ओवसायला. तर बघा ताई कशी दिसती, एकच नंबर. ताईला हा ड्रेस घेतलाय त्या दिवशी आणि मेकअप बॉक्सच आणि ते सगळा पसारा तिने तसाच टाकलाय. दाजी झोपलेला आहे तिथं. चला, मी एकदम साधा सुद्धा असा लुक केलेला आहे. त्या दिवशी आणलेली साडी घातलेली आहे. तर बघा कशी दिसती, अशी आता दिसत नाहीये जास्त. तर चला जाऊ द्या, साधं सुद्धा एकदम आपलं.
मी दाखवते.
चला हसत मुकरायचं, आनंदी राहायचं आहे या सणात.
थांब मामा,
तर चला आता ओवसायला जातं ना.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. है ना मामा?
हम्म, चला निघाले आता.
आपण चाललेलो आहे आश्री.
चला तर चल.
तुमचा फोटो काढा, चला.
तर ताईनं मी आलेले आहे ओवसण्यासाठी देवाला. तर हे आहे आमच्या गावातील लक्ष्मी आईचं मंदिर. ते अगदी घराच्या जवळच आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर असे देवाचे मंदिर आहेत. तर सगळ्या देवांना जावं लागतं, कारण एक दिवस असतो आपला सणासुदीचा बायकांचा आणि तो पूर्ण दिवस आपल्या सणासुदीसाठीच आपण दिला पाहिजे. तो स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा माझा आवरलेला होता आणि आमचा आम्ही निघण्याचा टायमिंग होता हा अडीच ते पावणे तीनच्या दरम्यानचा. तर आलेले आहे मी लक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये. तर इथील आमच्या शेजारील ह्या सगळ्या बायका आहेत. तर पूर्ण दिवस आज आपण बाजारला सुद्धा जायचं आहे, ना की फक्त सण सु साजरा करून आपला धंद्याला पण वेळ दिलेला पाहिजे. कारण आपलं नेहमीचं गिऱ्हाईक आपण जर नाही गेलं तर म्हणतात मागच्या बाजारी तुम्ही आलं नव्हतं, मग दुसरीकडं जातं. हे धंद्यावाल्यांचा, बिझनेसवाल्यांचा रूल असतो. तर सगळं आवरून अगदी चार वाजेपर्यंत मी देवांना ओसून वगैरे घरी आलं पाहिजे ना, असं दाजींनी मला सांगितलेलं आहे. तर मग आमचं इथं चाललेला आहे छानसा कार्यक्रम. ताईने तुम्ही सुद्धा गेलेला असेल, खूप आनंदाचा दिवस असतो हा महिलांसाठी, कारण हा सणसूद म्हणजेच की ना प्रत्येकाच्या भेटी गाठी होतात. एरवी आपल्याला वेळ मिळत नाही शेजाऱ्या पाजाऱ्यांक जाण्यासाठी. तर सणासुदीच्या दिवशी सगळ्यांच्या अगदी भेटी वगैरे होतात, छान बोलणं वगैरे होतं, संवाद होतो. हे असतं सणासुदीचं एक मेन कारण की आपल्याला सण म्हणजेच की काय, आपल्याला भेटीगाठी मिळ होण्याचा एक मार्ग म्हणजे आपला सणसूद. तर इथं चाललेलं आहे, हा आहे लक्ष्मीचं मंदिर. इथं भरपूर बायका आल्या होत्या, तर तिथून निघताच आलं नाही, बराच वेळ तिथंच थांबावं लागलं. आणि त्याच्यानंतर ना आम्ही जाणार आहे, तर याच्यानंतर जाणार आहे मरीआईच्या मंदिरामध्ये. तर हे निघालं ते निघालं असं निघण्यातच वेळ जात होता. थांबा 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 प्रत्येक बायकांचं होतं ना, आमच्या शेजारच्या बायका असल्यामुळं मग ते सोडून पण जाता येत नाही एकट्या माणसाला. आणि मी आज विड्यांचं सामान पण बरोबर आणलं होतं, कारण विडा मी मंदिरातच घेणार होते, कारण मी जाणार होते बाजारला. त्यांनी संध्याकाळी सहा वाजता आमच्यातल्या बायका मंदिरात दत्त मंदिरात गोळा होतात आणि मी त्यावेळेस नसते, त्याच्यामुळं आपण मन मी ठरवलं की मंदिरातच विडा घ्यायचा, कारण मी त्या टायमिंगला तिथे नसणार आहे आणि विडा घ्यायला बायका लागतात. तर माझं असं ठरलं होतं की मंदिरामध्येच विडा घ्यायचा ओसायला गेल्याच्या नंतरनं.
तर चला, छान आज दिवस. मी ठरवलं होतं लक्ष्मी आई मरी आईचं मंदिर आणि मारुती मंदिर आणि पांडुरंगाचं मंदिर करूनच घरी जायचं, पण चिवताईच्या हट्टापोटी मला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा ओसायला जावं लागलं, कारण खूप हट्टी चिवताई, ऐकत नाही. ती नेहमीच म्हणते मम्मी तू नेहमीच काम काम करत असते, आणि तिच्या आनंदासाठी मला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा ओसायला जावं लागलं. कारण बाजारला जायला उशीर होत होता, कारण बाजारचा टायमिंग घरून तीन वाजता निघत असतो, पण ओसायला गेल्यामुळं चार वाजले. तर तिच्या हट्टानुसार मला खंडोबाच्या मंदिरात पण जावं लागणार आहे. तर खूप छान वाटतंय आज बायकांमध्ये, तुम्हाला पण ताईंनो भारी वाटत असेल. आज एक दिवस अस बायकांसाठी असतो, पण मला नाही चालत, कारण काही का होईना दुकानावरती मी असते, त्याच्यामुळं बऱ्यापैकी गिऱ्हाईक आपल्याला ओळखत असताना आपण नाही गेलो की मग प्रत्येक वेळेस त्यांचा हाच प्रश्न असतो, दुसऱ्या बाजारी तुम्ही पाठीमागच्या वेळेस का नव्हता आला, का नव्हता आला, त्याचंच उत्तर देऊ देऊ माणसाला कंटाळा येतो. आणि मला पण असे सण आले की माझ्या लहानपणीची खूप ताईंना आठवण होती, तुम्हाला सुद्धा होत असेल. जेव्हा आपल्या आई असा संक्रांतीचा सण असायचा आणि ओसायला जायचे, त्यावेळेस आपण भुईमुगाच्या शेंगा आणि बोरं खाण्यासाठी आईबरोबर जायचो, कारण तो ओवसतात तो ओसा जेव्हा खाली पडतो त्याच्यामध्ये बोरं, भुईमुगाच्या शेंगा असं बरंच असतं. पण हल्लीची मुलं आता करत नाहीत तसं. चिवताई माझ्याबरोबर आली ती, ओमसुद्धा आला होता, पण ओम माझी वाट बघत होता, पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन थांबला होता. मग तो म्हणला मम्मी मी पुढं जाऊन थांबतो, आणि बराच वेळ इकडच्याच मंदिरामध्ये लागला. तर मला नंतर तो म्हणाला अरे मम्मी मी किती वेळचं तिथं वाट बघत बसलो होतो. तर त्याला म्हणलं आता बायकांच्यात गेलो बाळा उशीर होतो, त्याच्यामुळं तो बराच वेळ तिथं थांबला होता. आणि त्याच्यानंतर ना
आद्या
ए आद्या इकडे जायचंय, सरळ जायचं, सरळ तिकडे नाही
इकडं उगी नाही घे म्हणत काय नाही काय नाही.
होय ना, बघ की अगं कॅमेऱ्यात बघ.
हा. चला
आद्या तिकडं नाही, इकडं.
ए इकडे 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 हो का, आम्ही इकडे चाललोय.
हा
मोबाईलला काय बघितलं बाळा?
काहीच नाही.
मम्मीला पण घे थोडासा.
आद्या पळू नका.
आद्या इकडं बघ.
My God.
ठीक या पकड या बाप्पा करू आजी बाप्पा करा या बाप्पा
बाप्पा करू चल.
आता इकडे या.
मग नाच कुठे ठेवता?
आता आम्ही चाललेलो आहे पांडुरंगाच्या मंदिराकडे. तर इकडं वरती आहे पांडुरंगाचं मंदिर. आमच्या गावात भरपूर अशी मंदिरं आहेत. पांडुरंगाचं आहे, खंडोबाचं आहे, मारुतीचं आहे, मरियाचं आहे, लक्ष्मी आईचं आहे, यमाई जमाईचं आहे, बरीच मंदिरं आहेत, महादेवाचं मंदिर आहे.
मम्मी साक्षी दे. मम्मी साक्षी दे.
तर ताईनं इथं चाललेलं आहे माझं विडा घ्यायचं. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी बाजारात जाणार आहे. घरी यायला मला उशीर होतो, आठ साडेआठ वाजतात. तोपर्यंत सगळ्या बायका मा मंदिरामध्ये एकत्र येऊन विडे वगैरे घेतात आणि मला काही जमत नाही, मला उशीर होतो. मग त्याच्यामुळं मी आपलं मंदिरातच विडे घेत असते. इथून पाठीमागं पण घेतलेले आहेत. तर मागच्या वर्षी मी आईकडे संक्रांतीला होते. त्याचं कारण असं की आमच्या घरी जे बाप्पू आहेत ते बाप्पू माझे सासरे आहेत आणि त्यांची मिसेस माझ्या सासूबाई, ते एक्सपायर झाल्यामुळं आम्ही मागच्या वर्षी काही संक्रांत साजरी केलेली नाही. कारण आमच्या घरातलीच आहे ते आणि गोडाधोडाचं काही करायचं नसतं, वर्षभर आपण पाळायचं असतं, त्याच्यामुळं सणसूद काही साजरे करता येत नाही. कारण जवळचं असल्यामुळं नाही करता येत, लांबचं असलं की करता येतं. आणि माझ्या मते तर ते देवालासुद्धा मान्य होत नाही की एकदम घरातलं अस असल्यामुळं त्याच्यामुळं संक्रांत नव्हती साजरी केली. मागच्या वर्षी मी आईकडे गेले होते, मी आणि ओम गेले होते, चिवताई इथंच थांबली होती. तर आजीने पण विडे वगैरे काही घेतले नव्हते. तर ह्या वर्षी मग मंदिरातच विडे घेतली. ताईंना विडे घेऊन झाल्याच्या नंतर ना देवाचं दर्शन घ्यायचं असतं, देवाच्या पाया पडायचं असतं, आपल्या वडीलधाऱ्या लोकांच्या पण पाया पडायचं असतं आणि विशेष म्हणजे नवऱ्याच्या पाया पडायचं असतं. आणि जो एक विडा असतो तो विडा तुळशीचं दर्शन घेऊन तुळशीच्या पाया पडून तुळशीला एक विडा ठेवायचा असतो, एक विडा देवाला ठेवायचा असतो. आता जिकडं एरिया वाईज जसं जसं ज्या त्या भागात वेगवेगळी पद्धत आहे, पण आमच्याकडं अशी पद्धत आहे. तर मी मंदिरातच विडा घेतला होता. तर मंदिरात देवाच्या पाया पडले पांडुरंगाच्या, इथं तुळशीच्या पाया पडून तुळशीला विडा मांडून मग जाणार आहे. आणि इथून पुढे जाणार आहे खंडोबाच्या मंदिरात, जी की ज्याच्यासाठी चिवताने एवढा हट्ट केला होता की मम्मी तू खंडोबाच्या मंदिरात पण यायला पाहिजे, तू नेहमीच बाजार बाजार करते, काम काम करते, पण बायकांबरोबर तिला पण वाटतं माझ्या पण मम्मीनी दुसऱ्यांच्या मम्मीसारखं प्रत्येक देवाला जावं, पण तिच्या हट्टापोटी मग आम्ही आत्ता चाललेलो आहे खंडोबाच्या मंदिराकडं. थोडं लांब आहे खंडोबाचं मंदिर, रोडला आहे. ही बाकीची जी मंदिरं आहे ती गावात आहेत आणि खंडोबाचं मंदिर थोडंसं गावाच्या बाहेर आहे, थोडं आमच्या घरापासून लांबच आहे. पण चला, लेकीच्या आनंदासाठी, लेकीच्या हट्टापोटी मी आता चाललेले आहे. आणि इथं तुम्हाला ओम दिसत आहे, काहीतरी घेतोय दुकानामध्ये.
आता सगळे देव झाले आणि मम्मीला पण जायचंय बाजाराला. मम्मी म्हणले पटापट चला आणि खूप बायका आहे तिकडे, तुम्हाला दिसत असेल त्या अं, त्यांचं आहे तिकडं वगैरे जणू.
तर आम्ही जरा पुढं आलो कारण आम्हाला बाजारला पण जायचं आहे. आणि इथं आमच्या गावातील एक खंडोबाचं मंदिर आहे बघा.
मम्मी मागं बघ.
खंडोबा हा आरसा इकडे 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 बघा खंडोबा राया. तर प्रत्येक देव झाले, छान एन्जॉय केला, पण आता बाजारला जावं लागणार आहे.
मला.
तर चला आता निघालेले आहे घरी. तर आता पोचलेले आहे घरी, आलेले आहे सगळं देव वगैरे केले, ओसून वगैरे आले आहे का नाही? कशी दिसते मी आज? तर आता चेंज करायचं, थोडंसं जेवण करायचं आणि जायचं आहे बाजारला का हो? तर चला मग, तर सगळ्यांना बाय बाय.